नमस्कार. जरा जास्त गॅपनंतर आज पहिला एक व्हिडिओ अपलोड करत आहे, पण एका इंटरेस्टिंग विषयावर आहे. मला आज सकाळपासून त्या एका वाक्याचं ते वाक्य माझ्या कानात घुमत होतं. ते विधान सरसंघचालक मोहन भागवत यांचं होतं. तुम्ही असं म्हणाल की मोहन भागवत माझे आणि संघाचे, माझी संघाविषयीची मतं पाहिली तर मला मोहन भागवतांचं कोणतं विधान माझ्या कानात घुमत राहिलं हा एक प्रश्न आहे. तसं नाही आहे. मोहन भागवतांनी पुण्यामध्ये मला वाटतं काल त्यांनी असं विधान केलेलं होतं, जे आज सकाळपासून सगळीकडे येत आहे, की कोणी काय खावं काय खाऊ नये म्हणजे धर्म नव्हे. आदरणीय सरसंघचालक मोहन भागवत हा सल्ला भारतात पसरलेल्या तमाम गोरक्षकांना द्या जे बीफच्या नावाखाली हिंसा करतात, पर्टिक्युलरली मायनॉरिटीजच्या विरोधात करतात, पर्टिक आणि मोहम्मद अखलक ची जी काही हत्या झाली उत्तर प्रदेशमध्ये तशा लोकांना द्या. कोणाच्या ताटात काय आहे काय नाही, कोण व्हेज खाताय कोण नॉन व्हेज खाताय, कोण कांदा लसूण खात आहे, म्हणजे धर्म नव्हे. ही हे आम्हाला आधीपासूनच माहिती होतं. तुम्हाला आता माहीत झालं आहे का हा एक प्रश्न आहे, पण तुम्ही ते कबूल केलं याबद्दल धन्यवाद. आणि आपल्याच आपल्याच स्वयंसेवकांना, आपल्याच, कारण शेवटी गोरक्षक म्हणून जे स्वतःला म्हणवतात ते सगळे संघ परिवारातल्याच कुठल्या ना कुठल्या विंगचे आहेत, त्यांना जरा सांगा की अशा प्रकारची हिंसा केवळ गायीसाठी किंवा बीफसाठी अयोग्य आहे. कोणाच्या ताटात काय आहे हे पाहण्याचा कोणालाही अधिकार नाही. मला असं आठवतं की अशाच प्रकारचं विधान महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी एकदा केलेलं होतं की कोणाच्या ताटात काय आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे काय खावं काय खाऊ नये म्हणजे धर्म नाही. मोहन भागवत केवळ याच वाक्यावर कायम राहा आणि हे विधान आपले स्वयंसेवकच असलेल्या तथाकथित गोरक्षकांना सांगा. तूर्तास इतकेच. माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.